त्यांना श्रद्धांजली आदरांजली वाहण्याकरता उपस्थित जयंत म्हात्रे, अरुण भगत, वाय टी देशमुख, वैभव त्याचबरोबर पांडुमामा, जितेंद्र म्हात्रे, विजय घरात, या विभागातील या विभागातील सर्व ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते, नागरिक बंधनो, भगिनी भरपूर आहे, बसायची व्यवस्था आतमध्ये गेली. भगिनी भगिनी खरं आज भगत साहेबांची जयंती पुण्यतिथी, त्या निमित्तानं त्यांचे भाषण करायला दिलं तर सगळेच बोलणार आहेत. प्रत्येकाला बोलायचं होतं आणि साधं बोलू शकतील. प्रत्येकाच्या बाबतीत ज्यांचा ज्यांचा भगत साहेबांशी संबंध आला तर त्या सगळ्यांनी जवळजवळ त्यांच्याकडे फार मोठी शिकवण घेतलेली आहे आणि जीवनामध्ये त्यांचा आदर्श घेऊन सगळे वाटचाल करत आहे. ज्यांनी भगत साहेबांचा आदर्श घेतला तो मोठा झाला. अशा प्रकारे त्यांनी सगळ्यांना अगदी आपल्या मुलासारखं प्रेम केलं. मग संजयनी सांगितलं की आमच्या वाट्याला ते कमी आलं आणि समाजाच्या वाट्याला जास्त गेलं, तसंच झालं. ही तिन्ही मुलं म्हणतात ना की भगत साहेब आमचे आहेत पण आमच्यापेक्षा जास्त त्या सगळ्यांचे आहेत. आणि तो अनुभव आला कारण सगळ्यांनी सारखी वागणूक दिली. मुलाबाळांच्यात आणि जनतेमध्ये काय फरक केलेला नाही. पण त्याच्याविषयी आता अनेकांना बोलायचं होतं, बोलायचं असेल, पण चर्चा केल्यानंतर ठरलं की संध्याकाळी आपण भगत साहेबांची पुण्यतिथी स्टेजवर आणि हजारो कार्यकर्त्याच्या उपस्थित साजरी करत आहोत. त्यामुळे इथली सभा न घेताना तर श्रद्धांजलीचा फक्त कार्यक्रम घ्यावा.
तिथं सांगितलेलं आहे की मी लहान असल्यापासून भगतसाहेबांच्या सोबत मी जात असायचो. दोन तीन वेळेस जेल झाली, एक दिवस वीस वीस दिवस जेल झाली, वीस दिवस त्यांनी जेलमध्ये काढली भगत साहेबांसोबत. त्यांनी सांगितलं यांचं याचाच परिपाक म्हणून भगत साहेबांनी त्यांना सरपंच बनवलं. सरपंच बनवत असताना भाऊशेठ सरपंच बनवत असताना भाऊशेठ म्हटले की अरे मला राहायला घर नाही, मला खायला अन्न नाही, मी सरपंच होऊन काय करणार. परंतु खऱ्या अर्थाने त्यांनी कार्यकर्ते ओळखले होते. म्हणजे ह्या कार्यकर्त्यांच्या जीवावर त्यांनी खऱ्या अर्थाने या भागाचा विकास केला असं म्हणायला हरकत नाही. मी काय <clears throat> जास्त सांगणार नाही. हे सर्व विचार मांडत असताना आपण त्यांच्या या पुण्यतिथीच्या निमित्त एक प्रेरणा घ्यावी, हाच माझा एक हेतू आहे.
आणि आम्हाला सुद्धा विकास करण्यासाठी कुठंतरी संधी मिळावी आणि कुठला तरी भगतसाहेबांच्या रूपी जो अंश आहे तो समाजामध्ये आम्ही प्रेरित करावा, हीच त्याच्या मागची एक धारणा आहे. तुम्हाला माहित आहे, तुकारामाचा तुका म्हणे दर्पणाचे अंग ज्याचा त्याशी दावे रंग, म्हणजे आपण जी समाजासाठी सेवा करतो ती सेवा सर्वसाधारणतः आपल्याला फळ देत असते, अशा प्रकारे तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. म्हणून हे सर्व विचार तुमच्यासाठी प्रेरणा होतील, हीच मी या पुण्यतिथीच्या दिवशी दोन शब्द मी याच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.